आवाज ऐकला तुम्ही सुद्धा, अगदी कुरकुरीत, खायला सुद्धा खमंग अशी झालेली आहे. वाह, मस्त शेव झालेली आहे. रंग तर किती सुंदर आलेला आहे. बरेच जण काय करताना करतात ना की शेवेला छान रंग येण्यासाठी रंग घालत असतात, पण आपण अजिबात ह्याच्यात रंग वापरलेला नाही. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी ठरलेल्या वेळेप्रमाणे न चुकता बारा वाजता दररोजच्या सारखं आजही छान असा रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. आता लवकरच आपला गौरी गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्यांचं आगमन झाल्याच्या नंतर आपण खूप सारं फराळाचं बनवत असतो. त्यामध्ये बरेच पदार्थ जे असतात ते गोडाचे असतात, काही तिखटाचे सुद्धा असतात. तर त्याच्यातलाच एक पदार्थ आज मी बनवणार आहे आणि तो म्हणजे तिखट शेव. तिखट शेव ही सगळ्यांनाच फार आवडत असते, त्यामुळे सगळ्यात अगोदर ही जी रेसिपी आहे ती मी बनवत आहे. अगदी कुरकुरीत आणि टेस्टी खमंग लागणारी तिखट शेव कशी बनवायची हे आता आपण बघणार आहोत. तिखट शेव बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बेसन पीठ, जिरं, ओवा, हळद, लाल तिखट आणि मीठ. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. पण मी इथे लसूणच्या ऐवजी ओवा घेतलेला आहे. हे बेसन पीठ आता मी चाळून घेतलं होतं अगोदरच. आता या ताटात काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे जिरं, ओवा आणि मीठ एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक वाटून घ्यायचं. बारीक झालं की त्याने त्याच्यामुळे आपली जी शेव आहे ती खमंग लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा बारीकच करून घ्या, तसंच टाकण्याऐवजी. आता पटकन मी बारीक करून घेते. जिरं आणि ओवा सोबतच मीठ आता छान बारीक झालेलं आहे. लगेच आपण हे बेसन पिठावरती घालून घ्यायचं आणि त्याच्यासोबत हळद आणि लाल तिखटसुद्धा घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जास्त तिखट लागत असेल तर आणखी घेऊ शकता आणि जर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमीसुद्धा करू शकता. ते प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती ठेवू शकता. आता हे पीठ मी छान मळून घेते, त्या अगोदर असं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे मळताना थोडंसं जड जातं आणि नेहमीप्रमाणे पाणी आपल्याला खूप जास्त याच्यामध्ये घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्याच्यात गुठळ्यासुद्धा राहायला नाही पाहिजे. कारण आपण जेव्हा त्याची शेव पाडत असतो आणि गुठळ्या राहिलं की मग ते खूप त्रास देतं. त्यामुळे अशा प्रकारे आता हे पीठ मी छान मळून घेते.
थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं, एकदम पाणी अजिबात ॲड करायचं नाही, नाहीतर मग ते पीठ जे आहे ते पातळ होतं. अंदाज घेत घेत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. शेव बनवण्यासाठी आपल्याला पीठ जे आहे ते खूप जास्त पातळ नको आहे, त्यामुळे पाणी घालताना विचार करूनच घाला. आता मी हे पीठ मळून घेते. लवकरच आता आपल्या चॅनलवरती लाडू, करंजी, अनारसे, शंकरपाळी असं सगळ्या फराळाचे व्हिडिओ जे आहेत ते येणार आहेत, कारण आता आपण गौरी गणपतीच्या फराळाची सिरीज करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे बाकीचे जे व्हिडिओज आहेत त्यांचंसुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला आवर्जून येईल आणि ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्यामुळे आता दररोज एक एक पदार्थ मी बनवत आहे, तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ जो आहे तो बघत जा. त्याच्यामध्ये तुम्ही वेगळ्या पद्धतीनं काय बनवत असाल तर तसंही मला सांगत जा, किंवा मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तसंही मला कमेंट करून नक्की सांगत जा. गणपतीमध्ये आपण बऱ्याच वेळा मोदक बनवत असतो आणि मो उकडीचे जे मोदक आहेत त्याचे व्हिडिओज मी दोन आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जो व्हिडिओ आहे तो तांदळाच्या पिठापासून बनवलेले उकडीचे मोदक आहेत, तर दुसरा आहे तो तांदळाचं पीठ न वापरता सुद्धा पांढरे शुभ्र असे मऊ लुसलुशीत मी मोदक बनवले होते. त्याचा जर व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत पाहिलाच नसेल तर नक्की पहा. त्या व्यतिरिक्त सुद्धा मी त्याच्यामध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, शिवाय कळी पण कशी पाडायची मोदकाची हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे बघितला नसेल तर तो व्हिडिओ मात्र तुम्ही आवर्जून बघा, ज्यामुळे तुमचं काम अगदी झटपट होईल आणि तुमच्या फायद्याचा तो व्हिडिओ नक्कीच ठरेल. शेव बनवण्यासाठी लागणारं जे पीठ होतं ते अशा प्रकारे आता छान मळून झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही. आता हे पीठ आपण एका भांड्यात काढून घेऊयात. पीठ आपलं मळून तयार आहे. तेल पण आता गरम करायला ठेवलंय. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला शेवग्यात घालायचं. आमच्या इकडे याला शेवगा म्हणतात, कोण याला सोऱ्या पण म्हणतं. तुमच्या इकडे याला वेगळं काही नाव असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जेव्हा आपण हे पीठ जे आहे ते शेवग्यामध्ये घालत असतो तेव्हा थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि थोडं अजून सैल करून घ्यायचं, ज्यामुळे शेव सहज पडली जाते. आणि त्याचा परत पाण्याच्या हाताने असा गोळा करून घ्यायचा आणि मग ते शेवग्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर असं बंद करून ते ह्या तेलामध्ये डायरेक्ट आपल्याला पाडून घ्यायची आहे. अशा प्रकारे तेल आपल्याला शेव जी आहे ती कुरकुरीत पाहिजे असते, त्यामुळे काय करायचं, कुरकुरीत शेव होण्यासाठी गॅस बारीक करून घ्यायचा आणि मंद आचेवर आपल्याला ही शेव तळून घ्यायची, ज्यामुळे ही कुरकुरीत होते.
रंग ह्याला बघितलं तर तुम्ही खूप सुंदर आलेला आहे. आता ह्याचे जे बबल्स येत आहेत ते जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत ह्याला पलटी करून घ्यायचं नाही, म्हणजे खालच्या बाजूनं ही शेव छान तळली जाते. लगेच आपल्याला दुसऱ्या शेवेसाठी पीठ जे आहे ते ह्या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचं. तर आता असं पीठ तयार करून घ्यायचं पाणी घालून. जर शेव बनवत असताना जर आपला तो सोऱ्या जड चालला तर जास्त पीठ पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आणि मग सैल झालं थोडंसं की लगेच ह्याच्यामध्ये असं घालून घ्यायचं. हे पीठ आता आपलं थोडंसं जास्त झालेलं आहे. इकडे बघितलं तर ह्याचे बबल्स जे होते ते थांबलेले आहेत. आता आपण हे पलटी करून घेऊयात आणि परत आपल्याला ह्याचे मंद आचेवर दोन मिनटं तरी छान तळून घ्यायची आहे, ज्यामुळे ही शेव कडक होते. शेव आता आपली तयार झालेली आहे, छान तळलेली सुद्धा आहे. आता आपण ह्याच्यातलं तेल आहे ते थोडंसं नितळू द्यायचं. तुम्ही जर बघितलं तर ह्याला तेल दिसतच नाही मुळात, तरी सुद्धा आपल्याला थोडंसं थांबायचं आणि लगेच एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. जरी पण तेल असेल तर ते सुद्धा खालच्या ताटामध्ये लगेच निघून जातं त्यामुळे. आणि लगेच आता आपली हा जो सोऱ्या आहे त्याने परत दुसरी शेव लगेच पाडून घ्यायची आहे. मगाशी आपण गॅस स्लो केला होता त्यामुळे सगळ्यात अगोदर गॅस फास्ट करायचा आणि मग शेव सोडायची. आणि आता परत मगासारखंच करायचं, जोपर्यंत त्याला बबल्स येत आहेत तोपर्यंत ती अजिबात पलटून घ्यायची नाही आणि त्याचे बबल्स यायचे थांबतायत तोपर्यंत आपण इकडे पीठ लगेच सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, ज्यामुळे आपलं काम जे आहे ते फास्ट होतं. वाह, मस्त शेव झालेली आहे. रंग तर किती सुंदर आलेला आहे. बरेच जण काय करताना करतात ना की शेवेला छान रंग येण्यासाठी रंग घालत असतात, पण आपण अजिबात ह्याच्यात रंग वापरलेला नाही, तरी सुद्धा शेवेला खूप छान असा रंग आलेला आहे. तळून पण खूप छान दिसते. तुम्ही जर बघितलं कोण म्हणणार सुद्धा नाही की ही शेव आपण घरी बनवतोय. आता ही पलटी करून घेऊयात. वाह, मस्त. आता दोन मिनिटं अजून ह्याला मंद आचेवर छान तळून घेऊया आपण. तोपर्यंत इकडे जर बघितलं तर पीठ भरून तयार आहे. तिकडची शेव आपली तळून झाली की लगेच ही शेव आपण परत तेलात सोडायची. सगळ्यांनाच ही जी तिखट शेव असते ती कडक खायला प्रचंड आवडत असते, पण बऱ्याच लोकांची शेव जी आहे ती नरम पडते. तर त्याचं कारण काय की तुम्ही लसूण वापरता, लसूणमुळे शेव जे आहे ते फक्त एक दिवसापुरतीच कडक राहते, त्यानंतर नरम पडते. खरं तर मी त्यासाठीच ह्याच्यामध्ये लसूण नाही घातला. लसणामुळे छान चव येते पण नरम पडते, म्हणून तुम्ही तुमच्या पद्धत म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, जर तुम्हाला नरम आवडत असेल तर मग बिंदास वापरू शकता, तसं काही नाही, पण शक्यतो टाळाच. ही शेव आता आपली तळून तयार झालेली आहे. आता आपण ही सुद्धा काढून घेऊयात.
मस्त. आता लगेच आपल्याला दुसरी शेव पण छान काढून घ्यायची आहे. त्यामुळे आता मी शेव ह्याच्यामध्ये घालते. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही गॅस बारीक करता आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला शेव पाडायची नाही, त्यामुळे सुद्धा शेव आपली नरम होते. त्यामुळे अगोदर दोन मिनिट किंवा एक मिनिट आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे, त्यानंतर शेव पाडायची आहे आणि त्यानंतर परत शेव आपली त्याच्यामध्ये घालून घेतली की लगेच गॅस बारीक करायचा आहे. ही प्रोसेस जी आहे ती आठवणीने तुम्ही सुद्धा नक्की करा. आता अशा प्रकारे सगळे शेव जे आहे ते मी तयार करून घेते. आपण बघूया आता आपले शेव कुरकुरीत झाले आहे का. वा, तोडतानाच त्याचा असा आवाज येतोय ना. हम्म. आवाज ऐकला तुम्ही सुद्धा, अगदी कुरकुरीत, खायला सुद्धा खमंग अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, ज्यामुळे तुमची सुद्धा शेव जी आहे ती कुरकुरीत होईल. तर तुम्हाला हा शेवेचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढी खमंग, कुरकुरीत आणि अगदी कमी वेळात ही शेव तयार होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. इथून पुढे सुद्धा बरेच असे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे जर तुम्ही आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.